सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग समिती 4 अंतर्गत येणाऱ्या मिरज शहरातील नैसर्गिक नाल्यावरील अतिक्रमणे काढून नाले सफाई करण्याची मागणी मिरज शहर परिवर्तन समितीने महापालिका प्रशासनाकडे केली होती. त्या अनुषंगाने आज महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी मिरज शहरातील विविध नाल्यांची पाहणी केली. समतानगर, ख्वाजा वस्ती, कोल्हापूर रोड, गंगानगर, जुना हरिपूर रोड, वखारभाग, बोलवट रोड, वेताळबा नगर, राजीव गांधी नगर, महात्मा फुले उद्यान इत्यादी परिसरात नैसर्गिक नाल्याचा प्रवाह काही मिळकतधारकांनी आपल्या मर्जीनुसार वळवून त्यावर अतिक्रमणे केली असल्याची तक्रार मिरज शहर परिवर्तन समितीने केली होती. त्यानुसार आज मिरज शहरातील नाल्यांची अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी पाहणी केली. जागोजागी नाल्यांचा नैसर्गिक मार्ग बदलल्याचं आणि अनेक ठिकाणी अतिक्रमण केल्याचं पाहणी दिसून येत आहे. मिरज शहरातील अनेक विस्तारित भागांमध्ये नाल्यांमध्ये अनेक ठिकाणी लोकवस्तीत लोकांच्या घरात पाणी शिरण्याचे प्रकरण मागील अनेक वर्षांपासून होत आहेत. वेळीच नैसर्गिक नाल्यांवरील अतिक्रमणे हटवून नाल्यांचा नैसर्गिक प्रवाह पूर्ववत करणे गरजेचे असताना फक्त नाला सफाईचा फार्स मनपा प्रशासनकडून होत असल्याची टीका मिरज परिवर्तन समितीचे संतोष माने यांनी केली. मागील 15 वर्षापासून आम्ही नगरसेवकांच्याकडे बंदिस्त नाल्यांची मागणी करत आहोत. प्रभाग क्रमांक 20 आणि 7चे नगरसेवक उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. गेल्या 15 वर्षापासून नाल्याच्या समस्येचं निवारण होत नसल्याची खंत परिसरातील महिलांनी व्यक्त केली. नाल्याची पाहणी करताना समतानगर परिसरातील काही मिळकतधारकांनी मनपा अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी वाद घालण्याचा प्रयत्न केला. काही मिळकतधारकांनी नाल्यांचा रुंदीबाबत वाद निर्माण केला. यावेळी बोलताना अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ म्हणाले, अनेक ठिकाणी नैसर्गिक नाल्याचा प्रवाह रोखण्याचा, नैसर्गिक नाल्यांवर अतिक्रमण केल्याचे तसेच नाल्याची रुंदी कमी करण्याचे प्रकार दिसून आले. ज्या ठिकाणी नैसर्गिक प्रवाह कायम राहावा यासाठी मनपाकडून कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच नाल्यांवर असलेले अतिक्रमण हटवून नाले सफाई करण्याचे आदेश संबंधित विभाग प्रमुखांना अतिरिक्त आयुक्त यांनी दिले आहेत. यावेळी परिवर्तन समितीचे संतोष माने, मुस्तफा बुजरुक, अमजद जमादार, सचिन गाडवे, बाळासाहेब पाटील यांच्यासह महापालिकेचे आयुक्त अनिस मुल्ला, शाखा अभियंता, स्वच्छता निरीक्षक, इतर कर्मचारी उपस्थित होते.
प्रभाग समिती क्रमांक 4मध्ये मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने नालेसफाईची मागणी करण्यात आलेली होती. बऱ्याच ठिकाणी समतानगर, खाजाबस्ती, वक्कारबाग इत्यादी परिसरांमध्ये पावसाळ्यामध्ये पाण्याचा बॅक होऊन लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे. जागोजागी नाल्यांची निमुळते झालेले आहेत आणि जागोजागी नाल्यांना मर्जीनुसार प्लॉटधारकांनी, मिळकतधारकांनी जे प्लॉटिंग करतात, बिल्डर व्यावसायिकांनी वळवलेलं आहे, त्यामुळे लोकांचं नुकसान होत आहे. या अनुषंगाने आम्ही महापालिका प्रशासनाकडे मागणी केली होती. त्या अनुषंगाने आज रोजी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अडसोळे साहेब यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि त्यांनाच आम्ही सर्व परिस्थिती एकंदरीत त्यांनी पाहणी केल्यानंतर या ठिकाणी प्लॉटधारकांनी नाल्यांचा मार्ग, नैसर्गिक मार्ग बदली करून त्यांनी आपल्या मर्जीनुसार वळवून या ठिकाणी त्यामध्ये नाले फिरवल्याचे दिसून येत आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्या संदर्भात लवकरात लवकर महापालिका प्रशासनाकडून त्या ठिकाणी नाल्यांवरचे अतिक्रमण काढण्याची कारवाई लवकरात लवकर करण्याचे आश्वासन त्यांनी या ठिकाणी संबंधित प्रशासनाला आणि विभाग प्रमुखांना दिलेले आहेत.
समतानगर आणि ख्वाजा वस्ती या ठिकाणी नालेसफाईच्या कामकाजाची आज या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी नालीसफाईचं काम चालू आहे, बऱ्याच ठिकाणी असं आढळलेलं आहे की नाल्यांच्यामध्ये पत्रा शेड टाकून अतिक्रमण झालेलं आहे. त्यामुळं नाल्याचा जो नैसर्गिक फ्लो आहे तो प्रॉपर पुढंपर्यंत जात नाही. त्यामुळं संबंधित अतिक्रमण काढून नाल्याचा फ्लो वाढवण्यासंदर्भात सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी पावसाचं नैसर्गिक पाणी जाणं आवश्यक आहे अशा ठिकाणीसुद्धा काही कायमस्वरूपी उपाययोजना करता येतात का याची पाहणी या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगानं ज्या ठिकाणी नाल्यांची रुंदी कमी झालेली आहे अशा ठिकाणी नॅचरल फ्लो होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा परमनंट उपाययोजना या ठिकाणी आपण करणार आहोत.
वॉर्ड क्रमांक 20 मधील मी नागरिक आहे. तर गेल्या 15 वर्षापासून ना आम्हाला ड्रेनेजची सुविधा करण्यात आलेली आहे, ना आम्हाला गटारीची सुविधा करण्यात आलेली आहे. तिथलं पाणी नाल्याचं तुंब वाहिलेलं आहे. त्या नाल्यामध्ये सगळा कचरा वगैरे घालत आहेत. आम्ही नगरसेवकांना सांगितलं, इथं येऊन त्यांनी स्वतः येऊन बघून जातात आणि त्यांचं मत असं आहे की तुमची मतं 7 नंबरमधली आहेत आणि वॉर्ड क्रमांक 20 मधला आहे, तर आम्ही ते काय करू शकत नाही. आणि 20 क्रमांक वॉर्डमधल्या जर आम्ही नगरसेवकांना सांगायला गेलो तर ते काय म्हणतात की तुम्ही 7 नंबरला तुमची मतं आहेत आणि तुम्ही 20 नंबरचं कशाला काम मागताय. तर आता गेल्या 15 वर्षापासून आमचं जे नाल्याचं, आमचं जे गटरीची जे काही समस्या आहे त्याचं निवारणच होताना आहे. फक्त आयुक्त साहेबांना आमची अशी विनंती आहे की आम्हाला पॅक गटर किंवा आमचं ड्रेनेजला पाणी जोडून ते पाणी नाल्यामध्ये सोडण्यात यावे, कारण पूर्ण शांतीनगर, गंगानगर तसेच संघर्ष कॉलनीमधील थोड्याफार लोकांचं पाणी नाल्यामध्ये जात आहे, पण 20 वॉर्ड क्रमांक ह्याचं पाणी नाल्यामध्ये जातच नाहीये. तर आम्हाला तेवढी सुविधा करून द्यावी हीच आमची आयुक्त साहेबांना विनंती आहे.
नाल्याचा विषय आहे हो, मावशी, नाल्याचं फक्त सांगा.
तुम्हाला जे सांगायचं सांगा, मालक
हा, तेवढाच विषय आहे.
नाल्याचा विषय आहे.
तुम्ही जरा तुम्ही जावा.
ए, तू इकडे या.